काय तुम्हाला सुद्धा रोज रोज नाश्त्यामध्ये तेच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आलाय, खाण्याची इच्छा होत नाही? तर चला मग आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक असे मुंगलेट कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पौष्टिक असे मुंगलेट बनविण्यासाठी येथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता आपण ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेणार आहोत. दोन तासानंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली मुगाची डाळ चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे. आता आपण ही मुगाची डाळ अजून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. मुगाची डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता मी मुगाच्या डाळीमधील सर्व पाणी काढून घेतले आहे. आता आपण ही मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी दळून घेणार आहोत. संपूर्ण मुगाची डाळ आता आपली मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी दळून झाली आहे. आता आपण या मुगाच्या डाळीच्या पिठाला पाच मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे फेटून घेऊ, जेणेकरून त्यामध्ये एअर निर्माण होईल व आपले मुंगलेट चांगल्या प्रकारे फुलतील. पाच मिनिटांनंतर आता आपली मुगाची डाळीचे पीठ चांगल्या प्रकारे फेटले गेले आहे. आता आपण या पिठामध्ये हाफ टीस्पून हिंग, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिरवी मिरची व अद्रकची पेस्ट, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, एक छोट्या आकाराची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची, एक छोटी वाटी किसलेले गाजर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी मुगाच्या डाळीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपले मुंगलेट छान प्रकारे फुलण्यासाठी येथे मी एक पाऊच इनोचे घेतले आहे. आता आपण हा इनो या पिठामध्ये टाकून घेऊ. तुम्ही येथे इनोच्या ऐवजी खाण्याच्या सोड्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आपण इनोवर थोडेसे पाणी टाकून घेऊ. इनोवर पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण लगेच हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आपण या पिठामध्ये इनो टाकण्याच्या आधीच मी गॅसवर एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला होता, म्हणजे आपले पीठ जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत आपले मुंगलेट छान प्रकारे फुलतील, म्हणून मी गॅसवर सर्वप्रथम पॅन गरम होण्यासाठी ठेवला, मगच त्या पिठामध्ये मी इनो टाकून घेतला आहे.
आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता येथे मुंगलेट बनवण्यासाठी तवा चांगल्या प्रकारे गरम झाला आहे. मी तव्यावर एक टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आता आपले तेल व तवा चांगल्या प्रकारे गरम असताना आता आपण बनवून घेतलेले मुंगलेटचे पीठ तव्यावर टाकून घेऊ व आपले मुंगलेट चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. आता आपण पाच मिनिटांपर्यंत हे मुंगलेट चांगल्या प्रकारे एका बाजूने शिजवून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पाच मिनिटांनंतर आता आपण हे मुंगलेट एका बाजूने पलटी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मुंगलेटला एका बाजूने छान असा लालसर रंग आला आहे. आता अशाच प्रकारे आपण मुंगलेट दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनिटं चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात मुंगलेट दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा लालसर रंग येऊन शिजले आहे. आता आपले हे मुंगलेट आपण तव्यावरून काढून घेऊ. आता आपले मुंगलेट चांगल्या प्रकारे थंड झाले आहे. आता आपण हे मुंगलेट कट करून घेऊ. ज्याप्रमाणे आपण पिझ्झा कट करतो त्याचप्रमाणे आता हे मुंगलेट मी कट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकतात आपले मुंगलेट आतपर्यंत चांगल्या प्रकारे शिजले आहे. गरमागरम असे मुंगाच्या डाळीपासून तयार होणारे मुंगलेट बनवून तयार आहे. मुंगलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.